कोल्हापूर जिल्हा शिवसेनेचे कनखर नेतृत्व माननीय श्री रवींद्र माने यांना जन्मदिनाच्या मनपूर्वक भगव्या शुभेच्छा शुभेच्छुक माजी नगरसेवक महादेव गौड शिवसेना इचलकरंजी शहराध्यक्ष भाऊसो आवळे माजी नगरसेवक प्रकाश पाटील माजी नगरसेवक चंद्रकांत शेळके माजी आरोग्य सभापती रवी लोहार माजी नगरसेवक इक्बाल कलावंत महिला आघाडी जिल्हा प्रमुख सौ वैशाली डोंगरे युवती सेना प्रमुख सलोनी शिंतरे कर्जमुक्ती हवेत सिंचन कर गाळा कृषी प्रक्रिया उद्योग रसातळात खताच्या किमती आबाळात शेतकरी फक्त शक्तीपीठाच्या भूसंपादनात सोयाबीन तूर कांदा कापूस सडतोय शिवारात आणि कृषी प्रधान अर्थसंकल्प सादर करताना शेतकरी मात्र शिवारातील तणकाटासारखा दिसू लागला अर्थसंकल्पात राज्यकर्ते अधिकारी दलाल मात्र राजमाला, अशी अवस्था आजच्या या बजेटची आहे खर तर अजितदादा हे मागच्या जवळजवळ तीन वर्षापासून सतत अर्थसंकल्प सादर करतायत त्यांना राज्याच्या आर्थिक स्थितीची माहिती होती तरी सुद्धा त्यांच्या आघाडीने या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कर्जमाफीची आश्वासनं दिली आश्वासनं देत असताना माहिती पाहिजे होती की राज्याची स्थिती कशी आहे कारण ते स्वतः अर्थमंत्रालय सांभाळत होते हमी भावाच्या वीस टक्के बोनस देण्याचं आश्वासन त्यांनी दिलेलं होतं आज महाराष्ट्रातला शेतकरी सोयाबीन हमी किमतीत एक हजार रुपये किमतीमध्ये सोयाबीन विकायला लागलेला आहे केंद्र सरकारला दादा सांगू शकत नाही की कांद्यावरची बंदी उठवून निर्यात शुल्क कमी करा त्याशिवाय कांद्याला भाव मिळणार नाही में। कापसाची तीच अवस्था आहे शेतीमाल प्रक्रिया उद्योगावर काहीच तरतूद नाही मग हा अर्थसंकल्प शेतकऱ्याचा म्हणायचा का कॉर्पोरेट क्षेत्राचा असा प्रश्न माझ्यासारख्याच्या मनामध्ये निर्माण झालेला चॅनेलला सबस्क्राईब करा आणि